बातमी आहे वाडा तालुक्यातील निंबवली येथे तुषार यादव यांच्या स्मरणार्थ ब्लँकेटचे वाटप करण्यात आले आहे. सदर हे वाटप महादेव घाटाल यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. तुषार यादव हे वाडा शहरातील माजी सरपंच होते, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख पदावर होते. त्यांनी आपल्या आयुष्यात धर्मवीर आनंद दिघे साहेबांना आदर्श मानत शिवसेनेसाठी काम केले. पंत म्हणून ते वाडा तालुक्यातील त्यांचं नाव प्रचलित होतं. त्याचबरोबर त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य एका झोपडीत काढलं, ते सुद्धा न लग्न करता. त्यांनी संपत्ती सुद्धा कमवली नाही, परंतु पक्षवाढीसाठी आतोनात मेहनत घेणारे व सर्वांबरोबर सलोख्याचे संबंध ठेवणारे असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. त्यांचं असं अचानक जाण्याने वाडा तालुक्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे व त्यांच्या स्मरणार्थच त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आज निंबवली येथे ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या शिकवणीप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पालघर लोकसभा संपर्क प्रमुख निलेश गंधे, समाज कल्याणचे सोन्या पाटील, गायक जगदीश पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पालघर उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, संपर्क प्रमुख गोविंद पाटील, वाडा पंचायत समिती सभापती अस्मिता लहांगे, वाडा तालुका अध्यक्ष उमेश पटारे, वाडा तालुका सचिव निलेश पाटील, कुडूस उपप्रमुख दीपक मोकाशी, खानिवली ग्रामपंचायत सरपंच भरत हजारे, उपसरपंच सागर पाटील व मोठ्या संख्येने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
या कार्यक्रमासाठी, या विभागातल्या कार्यक्रमासाठी सुद्धा त्यांचं आगमन झालेलं आहे.
एक चांगला माणूस, भला माणूस आपल्यातून निघून गेलेला आहे. शिवसेनेची कधीही न भरून येणारी ही जखम, पोकळी असंच व्यक्तिमत्व होतं आणि ते काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. पंधरा दिवसानंतर पण आम्ही सार्वजनिक कार्यक्रम सर्वांनी टाळलेत, परंतु आजचा कार्यक्रम आपल्या परिवारातलाच आहे आणि पंतांच्या नावाने आयोजन केल्यामुळे आम्ही सर्वजण इथं आपण उपस्थित राहिलेत. पंतांचं काम जे होतं ते कायम जन्मापासून आजपर्यंत, जन्म आणि मृत्यू त्यांच्यात अविवाहित ते राहिले आणि एका झोपडीतच त्यांनी त्यांचं वास्तव्य केलं. कोणत्याही तिकिटाची अभिलाषा किंवा मला हा तिकीट द्या, कोणत्याही वार्डात कोणत्याही मतदारसंघात निवडून येणारी क्षमता असणारा कार्यकर्ता जेव्हा तिकीट नाकारतो त्याचा पक्षावर किती प्रेम असेल. झोपडीत राहून त्यांनी कार्यवाहक लोकांची, जनतेची, महिलांची, मुलांची, विद्यार्थ्यांची, गरिबांची कामं त्यांनी त्यांच्या झोपडीतून केली आणि कोणताही मागे मला हे पाहिजे स्वार्थबुद्धी नसलेला कार्यकर्ता शिवसेनेचा होता. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं त्याच्या डोक्यावर हात होतं. खूप लहान वयात तो सरपंच झाला वाड्या शहराचा आणि जी पंचवीस वर्षाची सत्ता शिवसेनेकडे वाडा शहराची आहे, आणि वाड्यातल्या अनेक ग्रामपंचायती किंवा पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, प्रत्येकाचा प्रचार असो, शिवसेनेचे उपक्रम असो, शिवसेनेचे जनतेसाठी आंदोलन असो, तुषार यादवचा आग्रही सहभाग हा आजही आम्ही विसरू शकत नाही. कोणताही व्यासपीठ असो किंवा व्यासपीठाचा प्रास्ताविक किंवा सूत्रसंचालन ॲटोमॅटिक माईक हा तुषार यादवच्या हातात जायचा आणि लिलया तो सूत्रसंचालन करून समोरच्यांची मनं जिंकत असायचा. एक चांगला कार्यकर्ता गेल्यामुळे ही पोकळी झाले, ती पोकळी न भरून येणारे, परंतु काम करत असताना आमच्या सगळ्यांच्या हृदयात तुषार यादव हा कायम राहील आणि त्याचं स्मरण करूनच कार्यक्रमाची सुरुवात झालेली असेल. त्यांची अधुरी स्वप्न, त्यांनी पाहिलेले स्वप्न, जनतेची, लोकांची, गरिबांची, आदिवासींची, कष्टकऱ्यांची कामं झाली पाहिजेत, ही निश्चितपणे शिवसेना परिवार, कारण वर बसलेले व्यासपीठावरचे सगळेच वाड्या तालुक्यातले कार्यकर्ते आहेत, लोकांची, जनतेची कामं सतत करत असतात आणि तुषार यादव त्यांनी सर्वांनी जवळून पाहिलेला आहे. तर अशा या कार्यक्रमाच्या.